मानव एकता दिवसाचं औचित्य साधत संत निरंकारी मिशनची सामाजिक शाखा संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून आज भारतभरात 260 ठिकाणी भव्य रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सुमारे 50,000 युनिट रक्त संकलित करण्यात आलं. विशेष म्हणजे दिल्ली येथे झालेल्या रक्तदान शिबिरात निरंकारी राजपिता रमितजी यांनी देखील स्वतः रक्तदान केलं. यावेळी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज उपस्थित होत्या. मुंबईच्या चेंबूर इथल्या संत निरंकारी सत्संग भवनमध्ये देखील रक्तदान शिबिर संपन्न झालं. यामध्ये 192 जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून मानवतेचा संदेश दिला. प्रचार प्रसार कॉर्डिनेटर दर्शन सिंगजी यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचा शुभारंभ झाला. संत निरंकारी ब्लड बँक व जे जे महानगर रक्तपेढीनं या ठिकाणी रक्तसंकलनाचं कार्य केलं. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार प्रकाश फटरपेकर, डॉक्टर हितेश पगारे यांच्यासह संत निरंकारी मंडळाचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. निरंकारी बाबा गुरुबचन सिंगजी महाराज यांच्या स्मरणार्थ निरंकारी मिशनतर्फे 24 एप्रिल हा दिवस मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जातो.